मामा जगदाळे आपलं हार्दिक स्वागत आहे.
प्रवीण शेलार पुणे जिल्हा लालपेठ आणि मोहन सरकटे जालना निळेपेठ.
एक मिनिट, ऍडव्होकेट बाळासाहेब शिंदे आत यावं. अरुण लाडगे साहेब, रावसाहेब तोरडमल,
राजेश बधाटे भंडारा नीली पट्टी. राजेश बधाटे भंडारा पहलवान चलिए.
विलास मामा जगदाळे.
आता या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गटाला सुरुवात होईल.
भंडारा के मैनेजर, भंडारा के टीम मैनेजर
माती आखाडा क्रमांक 1 वर निखिल जांगडे Jalna Lalpeth, Laxman Deshmukh Thane शहर निळेपेठ.
Rajesh Badhate first call. 92 kilo के पहलवान राजेश बधाटे भंडारा फर्स्ट कॉल.
फेस बांधून तयार राहायचा महाराष्ट्र केसरी गट.
इथं मधल्या पेस मध्ये थांबलेले सगळ्या प्रेक्षकांनी गॅलरीत जायचंय.
चालू कुस्तीनंतर 81 किलो, 79 किलो.
पैलवान सोडून इथं कुणीच थांबू नका.
माती आखाडा नंबर 1 वरती कुस्ती लावण्यासाठी पाहुणे येतात. दादाराजे भोसले उपस्थित झालेले आहेत, आपले हार्दिक स्वागत आहे, आत यावं.
राजेश बराटे भंडारा
नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष आपण आत यावं.
Second call.
Vilas मामा जगदाळे आत यावं कुस्ती लावण्यासाठी.
प्रवीण शेलार पुणे जिल्हा लालपेठ आणि मोहन सरकटे जालना निळेपेठ माती आखाडा क्रमांक 1 वर 70 किलो वजन गटाची कुस्ती लागते आणि या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्यांना प्रारंभ होईल
प्राध्यापक
चालू कुस्तीनंतर तयार राहायचं आहे साईराज नलवडे नांदेड लाल कास्टोमध्ये, चैतन्य शेळके सिंधुदुर्ग निळ्या कास्टोमध्ये मॅट क्रमांक 1 वरती.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. कार्य सम्राट लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी कर्जत जामखेड यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागली.
Rajesh Badhate Bhandara third and final call absent. समोरच्या पहलवानाला पुढे चाल.
चावडीचे सतीशजी शेळके वस्ताद उपस्थित झालेले आहेत. त्यांचे जीवलग दोस्त करमाळ्यावरूनही उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. माझी विनंती, कुस्ती लावण्यासाठी पाहुण्यांना प्रथम पुढे घेऊन यावं. पैलवान काही आलेले असतात आणि पाहुण्यांना माझी विनंती, चप्पल घालून मॅट वरती जाऊ नका, बूट घालून माती आखाड्यावरती जाऊ नका.
चालू कुस्तीनंतर शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम तयार आहे.
ते कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना, अब माजी देवस्था नवनाथप्पा जगताप, नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष, अप्पाजी दांडेवस्ता, विजय नाना मोडळे उपमहाराष्ट्र केसरी आणि विजय काका बराटे सह्याद्री कृषी संकुल पुणे.
महाराष्ट्र केसरी सरपंच म्हणून जातील.
माती विभाग 79 किलो. विनायक शेंडगे पुणे शहर लाल पट्टी, राहुल कोरडे सातारा ब्ल्यू पट्टी. ताबडतोब 79 किलो माती विभाग.
प्रणव हांडे सोलापूर लालपट्टी,
विजय काका तोरणमल
हॅलो,
एक उत्कृष्ट कबड्डीपटू,
शिवराज झुंजगे नांदेड निळीपट्टी.
या कुस्तीच्या प्रेमात पडलेले विजय काका तोरडमल उपस्थित झालेले आहेत. आपण व्यासपीठावरती यावं काका, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चलिए विनायक शेंडगे लाल पट्टी, राहुल कोरडे सातारा नीली पट्टी. चलिए पहलवान 79 किलो सेकंड राउंड, अखाड़ा क्रमांक 2, सेकंड राउंड 79 किलो, विनायक शेंडगे पुणे शहर लाल पट्टी, राहुल कोरडे सातारा नीली पट्टी.
30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 7-0.
पुढील कुस्ती लावण्यासाठी भरतजी मेकाले वस्ताद सोलापूर, आपणही आत यावं पाहुण्यांच्या सोबत. ही कुस्ती झाल्यानंतर ना पुढील कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगरनाना, अबू माजिरे वस्ताद पुणे, नवनाथप्पा जगताप परांडा, नामदेव देवा राऊत नगराध्यक्ष, बाप्पाजी धांडे वस्ताद, विजय नाना मोडळे उपमहाराष्ट्र केसरी,
चला पैलवान,
विनायक शेंडगे
विजय काका पराटे सह्याद्री कुस्ती संकुल पुणे आणि भरत मेकाले वस्ताद.
पुणे शहर, विनायक शेंडगे
ही सर्व मंडळी मॅट नंबर 2 वरती येतील.
79 किलो सेकंड राउंड,
पैलवान सतीशजी शेळके असतात सावणी, पैलवान संतोष गायकवाड, पैलवान राजेंद्र शिंदे, भरत गुंड साहेब ही मंडळी उपस्थित झालेली आहेत, व्यासपीठावरती हजर झालेली आहेत. त्या सगळ्यांचंच हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टूम, अनिल राठोड छत्रपती
देवटे सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
संभाजीनगर कास्टूम.
पत्रकार देवटे सर,
मोहन सरकटे जालना विजयी.
79 किलो की सेकंड राउंड की कुश्ती प्रारंभ हो चुकी है. अखाड़ा क्रमांक 2 माटी. सब पहलवान 79 किलो के सभी पहलवान तैयार रहे. सेकंड राउंड प्रारंभ होने जा रहा है और सेकंड राउंड की ये फर्स्ट विनायक शेंडगे पुणे शहर, राहुल कराड़े सातारा नीली पट्टी.
महाराष्ट्र गटासाठी
आना
अंगदजी रुपनवर, कांतीलालजी लोंढे साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलवडे नांदेड लाल कास्टोमध्ये, चैतन्य शेळके सिंधुदुर्ग निळ्या कास्टोमध्ये.
महाराष्ट्र केसरी माती आखाडा क्रमांक 1 वर आता कुस्ती सुरुवातीला लागणार आहे. निखिल जांगडे जालना लालपीठ आणि लक्ष्मण देशमुख ठाणे शहर निळेपीठ.
अनिकेत भंडारे, विनायक शेंडगे.
सरपंच म्हणून येतील मारुती जाधव सर, आखाडा प्रमुख सतीश कदम सर, सरपंच निलेश राऊत सर.
ठवरे सर,
आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकरी सर.
काकासाहेब पावड्याने घेऊन आपण पुढे येऊन थांबावं विनंती आहे. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना अबू माजी देवस्थान, नवनाथप्पा जगताप, नामदेव देवराव नगराध्यक्ष, बाप्पाजी दांडे वस्ताद, विजय नाना मोडळे, विजय काका बराटे पुणे, सह्याद्री कुस्ती संघ,
हो,
सनी मधने सांगली लालपीठ आणि मनोज पवार पीठ निळपीठ फीत बांधून तयार राहायचं आहे सनी.
पप्पूसिंग शहाणे, अंगद रुपनवर, कांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे, दादाराजे भोसले, काकासाहेब शेळके वसात या मान्यवरांना घेऊन मॅट नंबर 2 वर
चालू कुश्ती के पश्चात प्रणव हांडे सोलापुर लाल पट्टी, शिवराज हंदुर्णे नांदेड़ नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
दीपकजी गांगर्डे आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आत यावं.
मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे. लाल कास्टमध्ये ओंकार हुलावले वाशिम आणि निळ्या
हॅलो,
एकच जण कोचिंग करा, एकच जण तिकडे कोचिंग करा.
कास्टमध्ये सुदर्शन मुळे लातूर.
भक्ती शक्तीचा संगम म्हणजे खेळ कुस्ती.
नाना
लाल मर्दानी लाल मातीतील खेळ म्हणजे कुस्ती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत मुक्कामी. कोण होणार 2025 चा महाराष्ट्र केसरी आणि कोण घेऊन जाणार बुलेट?
सनी मधने सांगली लालपीठ आणि मनोज पवार बीड निळपीठ लगेच कुस्ती लागणार आहे, फीत बांधा.
नाना
चालू कुस्तीचा गुण फलक 9-5.
Nikhil Jangde Jalna first call.
Maharashtra champion, all India champion, वरिष्ठ TC रेल्वेचे संपतराव साळुंके या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनीही कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये Omkar हुलावळे वाशिम विजय.
Nikhil Jangde Jalna second call.
आत यावं. Chhatrapati पुरस्कार विजेते नाना
शिवराज Rakshe, शिवराज राक्षे लाल कास्टमध्ये या.
Jalna team manager नोंद घ्या.
अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टमध्ये या.
नामदेव देवराव नगराध्यक्ष आपण पुढे या.
महाराष्ट्र केसरी गट.
रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी आपण
इस कुश्ती के पश्चात
Nikhil Jangde
माजी देवस्थान
प्रणव हांडे सोलापुर
Jalna
Navnathappa
लाल पट्टी,
third call.
Jagtap, Bappaji Lande
Shivraj हंदुर्णे नांदेड़
Nikhil
वस्ताद,
नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
Jangde Jalna third and final call. Nikhil Jangde Jalna गैरहजर असल्याने लक्ष्मण देशमुख ठाणे शहर या पैलवानाला पुढे चाल देण्यात येत आहे.
विजय काका मराठे, कपूरसिंग शहाणे, अंगद रुपनवर, कांतीलाल लोंढे, विलास मामा जगदाळे, दादा राजे भोसले, दीपक गांगार्डे.
शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टमध्ये या. अनिल राठोड निळ्या कास्टमध्ये या.
सनी मधने सांगली लालपीठ आणि मनोज पवार पीठ निळपीठ.
मान्यवर मंडळी आज येत आहेत पहिले भगवंत केसरी काकासाहेब शेळके.
चला
बाबा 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 बाबा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल चोळ सातारा विजयी.
शिवराज राक्षे मैदानात आला. बलाढ्य ताकदीचा पैलवान.
अनिल राठोड पहिला
अखाड़ा क्रमांक 2
कुस्ती लावण्यासाठी 1988
पुकार.
0-6 से कुश्ती पड़ती हुई आगे लाल 0 ब्लू 6
सालचे महाराष्ट्र केसरी, ज्यांनी या अहिल्यानगरमध्येच मानाची गदा खांद्यावरती घेतली असे रावसाहेब मगरनाना आलेले. आबो माजेरे वाजता
पुणे वर्सेस सातारा
अनिल राठोड चला पैलवान.
कीर्तिवंत मल्लाचा इतिहास नवनाथ जगताप.
लाल पट्टी के पहलवान।